नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
मी मानसी अनिल कलकुटगी, प्रभाग क्रमांक 7 ब मधून सर्वसाधारण महिला महिला आहे. माझे नाव मानसी अनिल कलकुटगी. मी 12वी गल्ली येथे राहते. मी पक्षाची नाही, मी तुमची उमेदवार आहे. तुमचे प्रश्न, तुमची समस्या घेऊन मी इथपर्यंत आले आहे. राजकारणासाठीच नाही तर समाज कल्याणासाठी मी इथं आले आहे. प्रभागातील आपले कितीतरी मुद्दे आहेत, जी म्हणजे आपण सुरुवात केली तर पहिल्या खड्ड्यापासून, जे उकरलेले रस्ते वगैरे. मी निवडल्यानंतर पहिले आपल्या खड्डेमुक्त प्रभाग क्रमांक 7 करण्याची सुरुवात करेन. राहिले आपल्या लाईटीचा प्रश्न. लाईटीचा प्रश्न हा का गरजेचा आहे? जे झालेली परवाची जी घटना आहे चिमुकलीवरती, की बाबा प्रभागात लाईट नसेल, गल्लीबोळात लाईट नसेल तर आपल्या मुली, आपल्या महिला हा या असुरक्षित राहतील असतील. मग त्यासाठी प्रथम मी पहिला आपल्या वॉर्डात लाईट लावण्याचे काम करेन. मी आतापर्यंत जे महिलांसाठीच काम करत आले आहे, मला त्यातून अनुभव आहे की माझ्या बहिणींना कुठपर्यंत कुठं कुठं अडचणी येतात. राहिल्या नगर परिषद असो किंवा बाहेर असो, माझी अशिक्षित महिला गेली की तिला लिहायला येत नाही म्हणून तिला कुठलाही अर्ज भरायचा असेल तर लिहून घेऊन या. मग बाहेर जाणं, तिने 10 रुपये देणं, ते अर्ज भरणं, त्या वाटणीचं ज्यावेळी मी निवडून येईल तर ती प्रत्येक महिलेला माझं घराचं दार उघडं आहे की बाई ते मी तुझं फॉर्म भरून देईन. ते कुठलं पण असू दे, ते मृत्यू मृत्यू प्रमाणपत्र असू दे, जन्म दाखले असू दे किंवा वगैरे तुमच्या लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आत्तापर्यंत मी भरलेत आणि ती मी ही कामं केले तर मी अशीच करत राहणार आहे. राहिल्या गोष्ट आपल्या प्रभागातील गटरींचं पाणी इथपर्यंत की माझ्या भावांच्या घरात पण गेलेलं आहे. असं नाही की मी यातून माझी पण सुटका झालेली आहे, ती रोगराई आमच्यापर्यंत पण पोहोचलेली आहे. म्हणून त्याचा त्रास किती आहे मला मी पूर्णपणे जाणून आहे. त्यासाठी आधी प्रथम गटरीची व्यवस्था कशी होईल, ते सांडपाणी बाहेर कसं जाईल आणि माझा प्रभाग पूर्ण रोगराई मुक्त कसा होईल हे मी बघणार. 7 नंबर वार्डामध्ये दुसरा मोठा प्रश्न आहे म्हणजे व्यसन. व्यसन हे लांब करण्यासाठी मी व्यसनमुक्तीचे शिबिर भरवणार आहे. याच्यावरती कोणीही विचार करत नाही का तर इथल्या सर्व महिला राबून खाणाऱ्या आहेत, त्यांची पोरं राबणारे आहेत. त्या महिला जी पोरांना तुम्ही व्यसन लागलेलं आहे त्या महिला एक एक रुपयाचं कष्ट करून घर चालवतात. त्यांना घर चालवण्यासाठी एक एकदा लोकांचे धुणं भांडे करण्यासाठी रात्री 10-10 वाजेपर्यंत त्या राबणार आहेत. मग पहिला प्रथम मी माझ्या भावांना, माझे वडीलधारे मुलं, भाऊ असो, काका असो, माझे नातलग असो किंवा बाहेरच्या सर्वांना व्यसनमुक्ती हा पहिला मी इथं अभियान घेणार आहे, जेणेकरून माझ्या वार्डात सुधारणा होईल. माझ्या आया बहिणींच्या घरात जे होणारे रोजचे भांडण वगैरे ते होऊ नये. आता जे झालेले आपण प्रकार 7 नंबर वार्डात बघतो की आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण कोणकोणत्या अडचणीतनं जात आहोत, त्या अडचणी सर्व दूर करण्याचा मी प्रयत्न करेन. राहिला गोष्ट आपल्या माझ्यावरती तुमचा विश्वास, मी महिला बचत गटासाठी काम केलेले आहे. मी महिलांच्या पूर्ण मला म्हणजे अडीअडचणी मला माहिती आहेत. मी माझ्या भावांना पण सांगते की मी रोजगार निर्मितीसाठी आपण सक्षम होऊन काम करूया. का तर रोजगार निर्मिती होणं हे गरजेचं आहे. आता असलेले माझे बांधव या वार्डातले, त्यांचं शिक्षण किती झालेलं असून सुद्धा माझे भाऊ बांधकाम कामगारला जातात, कोणी ह्याच्या कामाला जातात. कुठं त्यांना नोकरीची कोणी सोय केली का हो? कोणी त्याचा विचार करतो का हो? कुठला नगरसेवक मी येऊन म्हणत नाही की बाबा तू शिकलेला आहेस, तुला कुठं तर बघतो. नाही, तो वय जाईल की गौंडी कामाला जा की बाबा, सकाळी जा संध्याकाळी. असं न करता माझी बहीण, माझा भाऊ, माझे बांधव जे सुशिक्षित आहेत त्यांना नोकरी लागणं गरजेचं आहे. त्यासाठी मी प्रयत्न करत राहणार. धन्यवाद.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.